क्लासला जाताना खड्ड्यामुळे पडलो आहे. माझ्या डोक्याला जम जखम झाली आणि पप्पांनी पट्टी करून आणली. रस्त्याचा खूप त्रास होतो, रस्ता बनवा.
भगूर पांढुर्ली रस्त्याविरोधात राहुरी येथे रास्ता रोको आंदोलन. खासदार, आमदार व बांधकाम अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. भगूर व पांढुर्ली रस्ता हा अत्यंत खराब झालेला असून वाहनधारकांना वाहने चालवताना अत्यंत कसरत करावी लागते. त्याविरोधात युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रवीण पाळदे यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनात राहुरी, विंचुरी, दळवी, पांढुर्ली, घोरवड, दोनवाडे, भगूर, बेलतगव्हाण, वडगाव, बेलू, आगसखिंड, शिवडा या गावातील नागरिक उपस्थित होते. सकाळी साडेनऊ वाजता आंदोलनाला सुरुवात झाली. हळूहळू चारशे ते पाचशे आंदोलक जमा झाले. आंदोलकांनी बांधकाम विभागाच्या विरोधात घोषणाबाजी केली. याची माहिती मिळताच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी पिसे आपल्या सहकाऱ्यांसोबत हजर झाले. त्यांनी आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जोपर्यंत बांधकाम विभागाचे अधिकारी आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवू असा पवित्रा आंदोलकांनी धरला होता. घटनास्थळी बांधकाम विभागाचे शाखा अभियंता अमोल चौधरी व खासदार राजाभाऊ वाजे हे उपस्थित झाले व रस्त्याबद्दल त्यांनी आंदोलकांना माहिती दिली. येत्या दहा ते पंधरा दिवसात रस्त्याच्या डागडुजीला सुरुवात न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन बांधकाम विभागाच्या ऑफिसला करण्यात येईल असा इशारा प्रवीण पाळदे यांनी दिला. आंदोलनात प्रवीण पाळदे, लक्ष्मण भोर, बाबुराव मोजाड, संतोष भागवत, कैलास दळवी, शान घुगे, बेलतगव्हाणचे सरपंच, राहुरी, विंचुरी दळवीचे सरपंच व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व वाहनधारकांच्या व आसपासच्या गावातील लोकांच्या वतीने आंदोलनस्थळी खासदार राजाभाऊ वाजे व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली.
मावळा नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मी संतोष भागवत. आज रास्ता रोकोचे आंदोलन केलेले. मी बऱ्याच वेळेस नाही का पत्र देऊन सुद्धा नाही का आंदोलन केलेलं आणि सार्वजनिक बांध बांधकाम विभाग साहेबांना ते माझ्या लेटर हॅडवरती मी त्यांना पत्र दिलेलं, त्याची रिसिव्ह पण घेतलेली आहे. आणि पत्र देताना मी किती सोळा सोळा चार दोन हजार चोवीस या रोजी पत्र, म्हणजे इलेक्शन लागेल नव्हतं त्याच्या अगोदर पत्र दिलं. बांधकाम विभागाच्या साहेब लोकांनी काय केलं, मुरमाच्या ट्रक आणून टाकले त्या खड्ड्यांमध्ये आणि ते खड्डा पावसाने अजून लोडिंगच्या नाही का हायवा गाड्या इतक्या मोठ्या लोडणी येतात ते नाही का लहान गाड्यांचा विचार करते नाही, मोटरसायकलवाल्यांचे डायरेक्ट नाही का गा- खाली पडून जातात, एवढे स्पीड मध्ये चालतात. दुसरी गोष्ट, मग हे प्रशासन काय करतंय, हे प्रतिनिधी काय करतंय? आम्हाला नाही का राजकारण करायचं नाहीये, जातीवाद करायचं नाहीये. जर हे प्रशासनाला जर होत नसेल तर आता नाही का या रास्ता रोको केलाय, हा रास्ता रोको नाही, डायरेक्ट आम्ही जेसीबीने डायरेक्ट नाही का रस्त्यात खोदून टाकू. असा रस्ता बंद नाही करणार, मग डायरेक्ट बंद करून टाकू. जर नाही का प्रतिनिधी जर याचा काही विचार करीत नसेल तर आम्ही आंदोलन नाही करणार, आता रस्ताच बंद करून टाकू डायरेक्ट. कमरे वाढले, खड्डे झाले, हे लहान लहान आमचे बछडे गाड्या वाजवतात, खड्डा वाजवतात, खाली पडतात. आज याला जबाबदार कोण आहे? आईबाप आहे का? आईबापा लढते, मुलगा गेले शाळेमध्ये, पण तिकडे खड्ड्यात पडले का कुठं पडले कोण बघतंय? मग काय करताय प्रशासन, काय करताय प्रतिनिधी? आता ही गय होणार नाही. हे आंदोलन नसून एकच विचार करायचा, रस्ता जर लवकरात लवकर नाही झाला आणि लोडिंगच्या गाड्या चालणाऱ्या ह्या कमी स्पीड मध्ये जर नाही चालल्या, आम्ही गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रतिनिधीचं ऐकणार नाही आणि प्रशासनाचं ऐकणार नाही, याची त्यांनी जबाबदारी घ्यायची आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, भगूर.